नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 3 मिनिट सिरीज या आपल्या नवीन सिरीज मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक सिरीज सुरू करतोय ज्यामध्ये 3 मिनिटांमध्ये आपण एक कन्सेप्ट बघणार आहोत आणि त्यावरती आयोगामध्ये काय प्रश्न विचारले जातील ते सुद्धा बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी कलम 14 आज आपण बघणार आहोत आणि तुम्हाला माहिती आहे की कलम 14 ते 18 जे आहे तर ते पर्टिक्युलरली समानतेचं तत्व दर्शवते, जे नागरिकांमध्ये समानता निर्माण करेल. परंतु यामध्ये दोन कन्सेप्ट आहेत. एक म्हणजे इक्वॅलिटी बिफोर लॉ आणि दुसरी कन्सेप्ट जी आहे तर ती आहे इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ. आणि त्याचबरोबर त्याला असलेले अपवाद सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत, जे डिटेलमध्ये बघणार आहोत. पहिली कन्सेप्ट जी आहे तुम्ही बघू शकता, इक्वॅलिटी बिफोर लॉ म्हणजे सर्व नागरिक जे असणार आहेत तर ते कायद्यासमोर समान असणार आहेत, irrespective of their gender, caste, place of birth, language वगैरे वगैरे सारख्या गोष्टी यामध्ये येतात. परंतु हे प्रिन्सिपल जे आहे तर ते आपण ब्रिटनकडून घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये यावरती प्रश्न आलेला आहे. आणि दुसरी जी कन्सेप्ट आहे तर ती आहे इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ, म्हणजे कायद्याचे समान संरक्षण. म्हणजे या ठिकाणी कायदा जे आहे तर कोण उच्च आहे, कोण नीच आहे, कोण श्रीमंत आहे, कोण गरीब आहे, कोण स्त्री आहे, पुरुष आहे, असा कुठलाही भेदभाव करणार नाही आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी समान संरक्षण देणार आहे. हे तत्व मात्र आपल्याला माहिती आहे की US म्हणजे अमेरिकेच्या constitution कडून आपण घेतलेलं आहे. ह्या दोन कन्सेप्ट तर महत्वाच्या आहेतच, परंतु ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात आणि जे अपवादामध्ये येतं, नेहमी लक्षात ठेवायचं की पॉलिटीमध्ये जिथे जिथे अपवाद असतात त्या गोष्टी अगोदर करून ठेवायच्या. तसे इथे पण आपल्याला काही अपवाद बघायला मिळतात, जसे की कलम 361 यानुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना या ठिकाणी संरक्षण प्राप्त झालेलं आहे. त्यांच्या विरुद्ध आपण फौजदारी किंवा दिवाणी गुन्हा जो आहे तर या ठिकाणी करू शकत नाही किंवा आपण कारवाई करू शकत नाही. 361 ए नुसार संसदेच्या किंवा राज्य विधिमंडळाच्या ज्या कार्यवाही आहेत त्या कामकाजाचे वृत्त जर कोणी वर्तमानपत्रात प्रकाशित केले तर त्यांच्या विरुद्ध सुद्धा दिवाणी आणि फौजदारी कारवाई होणार नाही. 105 नुसार मित्रांनो, संसदेचे जे सदस्य आहेत ज्यांना आपण खासदार म्हणतो, तर त्यांनी संसदेत किंवा तिच्या कोणत्याही समितीत केलेल्या कोणत्याही वक्तव्यासाठी न्यायालयामध्ये कार्यवाहीसाठी पात्र होणार नाही. जसं 105 संसदेच्या सदस्यांना लागू आहे तसं 194 राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना लागू आहे, जे या ठिकाणी अपवाद असतात. कलम 31 सी तुम्हाला माहिती असेल की राज्य शासनाची धोरणाची जी मार्गदर्शक तत्वे आहे ती जर इम्प्लिमेंट करत असतील तर कलम 14 आणि कलम 19चं ते उल्लंघन होणार नाही, समानतेच्या तत्वाचं ते उल्लंघन होणार नाही, स्वातंत्र्याच्या तत्वाचं ते उल्लंघन असणार नाही.
आणि परकीय सार्वभौम राजदूत जे आहे, ज्यांना आपण अँबॅसेडर म्हणतो, तर ते किंवा संयुक्त राष्ट्र म्हणजे आपलं युनायटेड नेशन आणि तिच्या वेगवेगळ्या ज्या काही संस्था आहेत तर तिच्या संस्था इत्यादींना सुद्धा दिवाणी आणि फौजदारी कार्यवाहीपासून संरक्षण प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, हे काही महत्वाचे पॉईंट आहेत, आर्टिकल आहेत, तर ते लक्षात ठेवा, पाठ करून ठेवा आणि परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारला तर अगोदर समजून घ्या की प्रश्न काय विचारला. नवीन सिरीज कशी वाटली नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.